हा माझा विश्वास. वा संतांची या पायी हा माझा विश्वास.
संताची पायी हा माझा विश्वास, संताची पायी हा माझा विश्वास,
संतांची पायी हा माझा विश्वास. संतांची पायी हा माझा विश्वास.
संताची पायी हा माझा विश्वास, संताची पायी हा माझा विश्वास.
सर्व भावे दास झालो त्यांचा. आ आ सर्व भावे आ सर्व भावे दास झालो त्यांचा बा झालो त्यांचा. तेची माझी हित करती सकाळ, तेची माझी हित करते सकाळ.
सर्व भावे दास झालो त्यांचा,
वारे माय बाप
तेची माझे हित करती सकळ, तेची माझे हित करती सकळ.
तेथे माझे हित करती सकळ.
केले हा गोपाल कृपा करी, केले हा केले हा गोपाल कृपा करी बा कृपा. तेची माझी हित करते सकाळ, तेची माझी करती.
गोपाळ कृपा करी.
करते सकाळ तेची माझे हिता करते सकाळ. विठ्ठला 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 विठ्ठला. टाळ्या वाजवा विठ्ठला, टाळी वाजवा, टाळी वाजवा, विठ्ठला विठ्ठला. हा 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 हा.
विठ्ठला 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 विठ्ठला
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. सद्गुरु सच्चिदानंद श्रीपाद की जय.
बाबा
सद्गुरु सच्चिदानंद रामदास अवधूत चिंतन श्री गुरुदेव गोपाल कृष्ण भगवान की जय.
बाबा
सर्व साधू संत
की जय.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
संताची पायी हा माझा विश्वास, संताची पायी हा माझा विश्वास, सर्व भावे दास झालो त्यांचा. तेची माझे हित करीती सकळ, जेणे हा गोपाळ कृपा करी. भागलिया मज वाहतील कडिये, भागलिया मज वाहतील कडिये, त्यांची आने जोडे सर्व सुख. तेची माझे हित करीती सकळ, जेणे हा गोपाळ कृपा करी. तुका म्हणे शेष शेवी नावडी, तुका म्हणे शेष शेवी नावडी, वचन न मोडी बोलिले ते, तेची माझे हित करीती सकळ, जेणे हा गोपाळ कृपा करी.
कृपा करी.
पंढरीच्या देवराया,
पंढरीच्या देवराया,
पंढरीच्या देवराया,
पंढरीच्या देवराया,
दंडवत.
तुझे पाया
दंडवत तुझे पाया,
दंडवत तुझे पाया, दंडवत तुझे पाया, दंडवत तुझे पाया, दंडवत तुझे पाया.
पंढरीच्या देवराया दंडवत तुझ्या पाया, दंडवत तुझ्या पाया, दंडवत तुझ्या पाया.
पंढरीच्या देवराया दंडवत तुझे पाया, दंडवत तुझे पाया, दंडवत तुझे पाया.
महायोगपीठे तटे भीमरथ्या वरम पुंडरीकाय दातो मुनींद्रे समागत्य तिष्ठन्तमानंदकंदम परब्रह्मलिंगम भजे पांडुरंगम. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरुदास तुका. ब्रह्मानंदम परमसुखदम केवलम ज्ञानमूर्ती द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलं चलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरु तन्नमामि. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे सद्गुरु तुझे पाय दोन्ही. जयांचे केली स्मरण सकळ विद्येचे अधिकरण, तेची वंदो श्रीचरण श्री गुरूंचे ते नमस्कार होनी आता. ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा,
ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा,
ओम नमो ज्ञानेश्वरा,
ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा,
ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा.
करुणा करा या दयाळा, करुणा करा या दयाळा, करुणा करा या दयाळा, तुमचा अनुग्रह लाधलो, ओ तुमचा अनुग्रह लाधलो.
करुणा
करा या दयाळा, करा या दयाळा, करुणा करा या दयाळा, तुमचा अनुग्रह लाधलो, तुमचा अनुग्रह लाधलो.
करुणा लागलो.
पावन झालो चराचरी,
पावन झालो चराचरी,
पावन झालो चराचरी,
पावन झालो चराचरी,
तुमचा अनुग्रह लाधलो, तुमचा अनुग्रह लाधलो, तुमचा अनुग्रह लाधलो. पावन झालो
चराचरी, पावन झालो चराचरी,
पावन झालो चराचरी, तुमचा अनुग्रह लाधलो, तुमचा अनुग्रह लाधलो, तुमचा अनुग्रह लाधलो.
मी कळा कुसरी काहीच नेने, मी कळा कुसरी काहीच नेने, बोलतो वचने अतिभाविका, तुमचा अनुग्रह लाधलो पवन झालो चराचरी. एका जनार्दनी तुमचा दास, एका जनार्दनी तुमचा दास, त्याची आस पुरवावी, तुमचा अनुग्रह लाधलो पवन झालो चराचरी. आता माझ्या भावांतराय नको देवा, आले भागा ते करीतो तुझे नाम उच्चारितो. दृढ माझे मन पायी बांधावे राखून, आले भागा ते करीतो तुझे नाम उच्चारितो. तुका म्हणे वाटे नको फुटू देऊ फाटे, आले भागा ते करीतो तुझे नाम उच्चारितो. विठ्ठल विठ्ठल.
खरा.
संताची पायी हा माझा विश्वास, सर्व भावे दास झालो त्यांचा, तेची माझे हित करीती सकळ, जेणे हा गोपाळ कृपा करी. प्राप्त प्रसंगी सेवेसाठी निवडलेला अभंग. जगद्गुरु जगद्वंद्य श्रीमंत संत देहुनिवासी वैराग्य शिरोमणी भागवत धर्माचे कळस संत तुकाराम महाराजांचा चार चरणाचा संत पर प्रकरणातील अभंग आहे. सेवेला सुरुवात करण्यापूर्वी थोडासा परिहार द्यायचा म्हणजे इंग्रजीमध्ये रौप्य महोत्सव, सिल्वर जुबिली, इंग्रजीमध्ये सिल्वर जुबिली, मराठीमध्ये रौप्य महोत्सव. आणि साधारणतः दोन तप पूर्ण झाल्यानंतर जी सुरुवात आहे असं पंचवीसावं वर्ष आहे. साधारणतः याला तारुण्य म्हणायला काही हरकत नाही. आणि ह्या तारुण्याच्या बहरात आलेला उत्कृष्ट अशा प्रकारचा परमार्थ आपल्या या पुण्यभूमीमध्ये इवलसं रोप त्या जमिनीमध्ये लावलं गेलं आणि त्याचा आज हा मोगरा फुललेला आपण पाहतोय. साधारणतः आज माऊलींची इच्छा पूर्ण झालेली आहे. कारण ज्यावेळेला एखादा भाविक भक्त त्याच्या अंतःकरणामधला भाव प्रगट व्हावा म्हणून माऊलीला विनंती करतो आणि माऊलीने त्याची इच्छा पूर्ण केल्यानंतर त्याला तो आनंद होतो. माऊलीच्या समाधीवर डोकं ठेवलं जातं, माऊली अंतःकरणामधून प्रगट होतात आणि डोळ्यातून अश्रूच्या धारा व्हायला सुरुवात होतात. साधारणतः त्या माऊलींना हेच अपेक्षित होतं की त्या भक्तानं माझ्याकडे यावं, त्याच्या अंतःकरणामधला भाव माझ्या चरणावर समर्पित करावा आणि मी त्याला प्रसन्न व्हावं. आज एक पुण्य पावन दिवस आहे. हा शुभ मुहूर्त कसा जुळून आला मला माहित नाही. कालची एक तारीख होती. आपल्या तारखेवरचा जरी आपला सप्ताह असेल, आपला हा वैष्णव मेळावा असेल, तर काल गजानन महाराजां गजाननाचं आगमन झालं होतं, म्हणजे गणेशाची जयंती होती. म्हणजे तुमच्या या कार्यक्रमाला गणपतीनं हजेरी लावलेली आहे. आज ज्यांच्या मुखानं आपण बोलतोय ते संत, ज्यांचा अभंग निरूपणासाठी घेतलाय ते संत आज जन्माला आलेले आहेत. आज तुकाराम महाराजांचा जन्मदिवस आहे. आई मला सांगा, ती कनकाई माता असती तर तुकाराम महाराजांची आई असती, ते तुकाराम महाराजांचे वडील असते बोलोबा, आणि त्या तुकाराम महाराजांचा जन्मदिवस साजरा करायचा म्हणून तुम्हाला सगळ्यांना त्या कनकाई मातेनं आणि बोलोबानं निमंत्रण दिलं असतं. काय वाटलं असतं त्या कनकाईला? माझा तुका जन्माला आला, असलेल्या संसाराकडे कधी पाहिलं नाही, लेकरं बाळे कशी जगलीत, कशी वाढलीत, कसा माझा प्रपंच चालला आहे, ह्या तुकाराम महाराजांनी कधी त्या प्रपंचाकडे पाहिलं नाही. संसारिक जीवासारखं कधी वागलेच नाही. संसारिक जीवाला संसारातून बाहेर कसं पडावं आणि संसारामध्ये आनंद कसा मिळू मिळवून द्यावा याचं मार्गदर्शन करणारे तुकाराम महाराज. आणि त्यांचा इंग्रजी भाषेमध्ये बर्थडे, मराठी भाषेमध्ये त्याला आपण नाव दिलेलं आहे वाढदिवस. तसं तर ज्ञानोबा त्याचा निषेध करतात. मला सांगा, आपला पुढचा वर्षाचा दिवस आणि आजचा दिवस जर आपला आपण वाढदिवस म्हणतो तर काय वाढलं आपलं? वय वाढलं. म्हणजे आपण मृत्यूच्या जवळ गेलो का अलीकडे राहिलो? मग हा वाढदिवस आहे का घटदिवस आहे? आपण कशात आनंद मानतोय? आपण आपला घटदिवस झालाय म्हणून तर ज्ञानेश्वर महाराजांना सांगायचं तुम्हाला, मला माऊलीला सांगायचं तुम्हाला, मला आईच्या अंतकरणानं सांगायचंय, आहा कटकट आहे ओखटे, आहा कटकट आहे ओखटे, ये मृत्युलोकीचे उपराटे, येथ अर्जुना वचटे जन्मला असे तू, झडझडोनी वहिला निघ, झडझडोनी वहिला निघ, ये भक्तीच्या वाटे लाग, जिया पावशी अव्यंग निजधाम
निजधाम माझे.
माझ तू मन हे मीची करी, माझी या भजनी प्रेमधरी, सर्वत्र नमस्कारी मजे काते. माझे नि अनुसंधाने देख, संकल्प जाळणे निषेख, मद्याची चोख याची नाव. ऐसा मी आथिला होसी, मग माझी या स्वरूपा पावसी, हे अंतकरणीचे तुझ पासी बोली जतसे. सहज सहज आपण विचार केला तर आपल्या अंतकरणाचं गुज जर कुणाला सांगायचं असेल, गुह्य जर कुणाला सांगायचं असेल तर आपलं नको का? फुकट कुणालाही गुह्य सांगता येत नाही महाराज. बघा, ज्ञानोबा म्हणतात माझ्या निवृत्तीनाथा नाथानं गूढगम्य अशा प्रकारचं ज्ञान मला सांगितलं. ज्ञान गुढ.